बहिणी म्हणून गावाचा मारवती नायकाला भीमान चंद्रभागा. मारवती नायकाला भीमान चंद्रभागा. तांब्याची कळशी यलगाली बाप लेखना भीमान चंद्रभागा. यलगाली बाप लेखना भीमान चंद्रभागा. बहिणी म्हणून गावात मारवती हाये जुनाना भीमान चंद्रभागा. मारवती हाये जुनाना भीमान चंद्रभागा. तांब्याची कळशी यल घाली सासू सुनाना भीमान चंद्रभागा. यल घाली सासू सुनाना भीमान चंद्रभागा. निमून गावाचा मारवती हाये खराना भीमान चंद्रभागा. मारवती हाये खराना भीमान चंद्रभागा. तांब्याची कळशी यल घाली माझा इराणा भीमान चंद्रभागा. यल घाली माझा इराणा भीमान चंद्रभागा. तांब्याची कळशी इला मोत्याची चुंबाळ भीमान चंद्रभागा. इला मोत्याची चुंबाळ भीमान चंद्रभागा. पहिला गयल गला मारुतीला आंघोळ भीमान चंद्रभागा. तांब्याची कळशी इला मोत्याची कंगानी भीमान चंद्रभागा. दुसरा गयल घाला मारुतीच्या अंगानी भीमान चंद्रभागा. घाला मारुतीच्या अंगानी भीमान चंद्रभागा. गेली ना गंगूबाई तळ कोकण फोडून भीमान चंद्रभागा. गेली कोकण फोडून भीमान चंद्रभागा. त्रिमराजाला भेटून गेली ब्रह्मगिरीला भेटून भीमान चंद्रभागा. गेली ब्रह्मगिरीला भेटून भीमान चंद्रभागा.